बघ उघडून दार अंतरंगात गा देव धावल का बघ उघडून.
रामकृष्ण हरी मंडळी, ज्यांना वाटतंय ना या जगामध्ये देव नाही, त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघा. प्रत्यक्षपणे देव दाखवणारा हा व्हिडिओ आहे माऊली, आणि हा प्रसंग प्रत्यक्ष माझ्यासोबत घडलेला आहे. वेदांनाही नाही कळला अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा. साक्षात त्या पंढरीच्या पांडुरंगाचा प्रसंग आहे. साक्षात त्या पंढरीच्या पांडुरंगाचा, त्या विठेवरच्या विठ्ठलाचा माझ्यासोबत घडलेला हा एक साक्षात्कार आहे. खरं तर सर्वसामान्य माणसाच्या कल्पनाशक्तीच्या बाहेरची त्या साक्षात परमेश्वराची विभूती आहे, त्या पांडुरंगाची एक प्रचिती आहे असं म्हणायला हरकत नाही. तर चला मंडळी, जास्त वेळ न घेता हा प्रसंग सांगायला मी तुम्हाला सुरुवात करतो. साधारणतः 4 ते 5 वर्षापूर्वीचा हा प्रसंग आहे. मी शाळेमध्ये साधारणतः 9वी 10वीमध्ये शिकत होतो. माझे 2 मित्र आणि मी, आम्ही तिघांनी ठरवलं की पांडुरंगाचे दर्शन घ्यायला पंढरपूरला जायचं. खरं तर त्या लहान वयामध्ये आम्ही देव वगैरे काही मानत नव्हतो, कारण अगदी पार म्हाताऱ्या लोकांनासुद्धा देव कळला नाही. आयुष्यभर एकादशी केल्या, उपवास केला, परंतु त्यांना देव कळला नाही आणि आम्हा शाळकरी पोरांना काय देव कळणार. सो असू द्या, जायचंच म्हणून आम्ही ठरवलं आणि पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायला गेलो. तिघजण मित्र, आणि जात असताना ST वगैरे काही नाही, आमच्याजवळ 10-20 10-20 रुपये असायचे. रस्त्यावरती जायचो, ट्रक टेम्पो वगैरे काही भेटेल त्याला हात करून जायचो. खरं तर रस्त्यावरून जाणारे जे मालवाहतूक टेम्पो आहेत, ट्रक आहेत, ते असे सहसा थांबत नाहीत, परंतु आम्ही तिघेजण रस्त्यावरती असं चक्क आडवं उभं राहायचो. त्याच्यामुळं समोरून आलेलं जे वाहन आहे, टेम्पो ट्रक आहे, ते उभं राहायचं आणि आम्ही त्याला बोलायचो की पंढरपूरला यायचं आहे आम्हाला. शेवटी उभा राहिलेलं वाहन आहे, लगेच आम्ही वाहनामध्ये बसायचो, तोही माणूस आम्हाला तिथं वाटेवरती नेऊन सोडायचा. अशा पद्धतीनं एकदा आम्ही पंढरपूरला गेलो आणि गेलो असताना चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये गेलो. तिथे जाऊन थोडंसं नदीमध्ये पाणी होतं, थोडंसं आम्ही पुढं उतरलो, हातपाय धुतले. नंतर असा प्लॅन ठरला की आंघोळच करूया असं म्हणून कपडे वगैरे आम्ही बाजूला ठेवले, चंद्रभागेमध्ये स्नान केलं आणि इकडं तर दर्शनासाठी, पांडुरंगाच्या दर्शनासाठी भाविक भक्तांची रांग लागलेली होती. आम्ही मात्र नदीमध्ये आंघोळ केली आणि ठरवलं की आता दर्शनाला जायचं म्हटलं तर मोठ्याली रांग लागलेली आहे, शिवाय वेळही वाया जाणार आणि शेवटी तिथं जाऊन त्या मंदिरामध्ये भेटणार तरी काय आहे, त्याच्यापेक्षा आपलं इथूनच हात जोडूया, इथूनच त्या विठ्ठलाचं दर्शन घेऊया आणि परत घरी जाऊया असं म्हणून आम्ही निघालो. आणि जात असताना आमचं लक्ष एक ठिकाणी गेलं की त्या वाळवंटामध्ये एका बाजूला एक विठ्ठलाची आणि रखुमाईची मूर्ती होती, पाठीमागे हिरव्या रंगाचा सजवलेला एक पडदा होता आणि एक फोटोग्राफर त्या ठिकाणी लोकांचे फोटो काढत होता.
पांडुरंगाच्या दर्शनासाठी आलेले नवरा नवरी जोडीने त्या ठिकाणी फोटो काढत होते. आमचीही इच्छा झाली की आपणही या ठिकाणी आता फोटो काढावेत, म्हणून आम्ही तिघा मित्रांनी ठरवलं की जाऊयात. आणि खरं तर त्यावेळी आमच्याजवळ पैसे वगैरे जास्त नव्हते, 10-20 10-20 रुपये जवळ असायचे. आम्ही त्या ठिकाणी 2-4 फोटोही काढले. त्या फोटोग्राफरने व्यवस्थितपणे ते फोटो बनवून एका कॅरीबॅगच्या पिशवीमध्ये घालून ते एका लहान पोराच्या हातामध्ये दिले आणि त्या पोराने त्या मुलाने आणून आमच्या हातामध्ये दिले. आम्ही ते फोटो बघण्यामध्ये रमलो. अतिशय सुंदर असे आमचे फोटो आलेले होते. खरंच आठवण म्हणून जपून ठेवूयात हे फोटो, असं आम्ही तिघा मित्रांनी ठरवलं. ते फोटो बघत काही वेळ असतानाच आमच्या डोक्यामध्ये विचार आला, आता पैसे आहेत का असे म्हणून आम्ही एकमेकांच्या तोंडाकडे बघत राहिलो. परंतु तो जो मुलगा आहे तो बाकीच्याच मुलांचे फोटो काढण्यामध्ये पाठीमागे पडदा वगैरे धरण्यासाठी त्या ठिकाणी गेला आणि तो जो फोटोग्राफर आहे तोही त्या दुसऱ्याच लोकांचे फोटो काढण्यामध्ये रमला. आम्ही ठरवलं की आता पैसे नाहीत आपल्याजवळ, फोटो तर भेटलेले आहेत, गुपचूप आता आपण इथून निघून जाऊया असं म्हणून त्या चंद्रभागेमध्ये घाटाच्या पायऱ्या चढत, बऱ्याचशा पायऱ्या चढत आम्ही दूरवरती गेलो आणि एकमेकाला म्हटलं की जाऊ द्या, काय टेन्शन घ्यायचं आहे, आता फुकट फोटो भेटले. परंतु तो जो लहान मुलगा होता का, त्या फोटोग्राफरच्या हाताखाली कामाला होता. तो अगदी धावत धावत घाटाच्या पायऱ्या चढत आमच्या पुढे येऊन उभा राहिला आणि म्हणाला, अरे दादा हो, देवाच्या दरबारात आलाय, देवाला भेटाय आलाय, दर्शनाला आलायस की कसं फसवता? आम्ही म्हणालो, नाही नाही भैया थांब, लगेच दर्शन घेऊन आम्ही आलो आणि फोटो तुला पैसे देतो फोटोचे. आम्ही पैसे न देताच तिथून पुढे निघून गेलो आणि तिथून पुढे गेल्यानंतर बाहेरूनच त्या विठ्ठलाचं पांडुरंगाचं दर्शन वगैरे घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर ते जे फोटो आहेत परत खिशामधून बाहेर काढले आणि बघू लागलो. फार सुंदर फोटो आलेले आहेत. खरं तर आपण पैसे द्यायला पाहिजे होते त्या फोटोवाल्याचे, असे एकमेकांमध्ये आम्ही तिघेजण बोलू लागलो. परंतु आमचं असं ठरलं की आता जवळ परत आपल्याला घरी जायला पैसे नाहीत. वाहनवाल्याला, ट्रकवाल्याला जरी थांबवलं तरी 10 ते 20 रुपये त्याला द्यावेच लागत होते आणि आमच्याजवळ फार कमी पैसे होते. आम्ही ठरवलं की जाऊ द्या, मरू द्या, काय असतंय त्याचं, आता थोडीच तो आपल्याला परत बघायला येणार आहे आणि आपल्याला कुठं इथं नेहमीच यायचं आहे. आता फोटो तर आपल्याला भेटले, आता परत जाऊन पैसे वगैरे द्यायचे नाहीत, आता थेट घरी जायचं असं म्हणून आम्ही पंढरपूरवरून घरी आलो. घरी आल्यानंतर साधारणतः 1-2 दिवसामध्ये स्वप्नामध्ये आमच्या एक मावशी आल्या. साधारणतः एक स्त्री होती, मळकट रंगाच्या अंगावरती साडी होती आणि झोपेमध्ये पहाटेच्याला ती स्वप्नामध्ये आली. डोईवरती पाटी घेतलेली होती, म्हणजेच एक टोपली होती आणि त्या टोपलीमध्ये थोडीशी माती होती, चिखल होता आणि वरती विठ्ठल रखुमाईच्या मूर्त्या होत्या.
रडत रडत पदराने डोळे पुसत ती जी मावशी आहे, त्या ज्या काकू आहेत त्या पुढे झाल्या. स्वप्नामधला प्रसंग सांगतोय मंडळी. त्यांनी त्या डोईवरची पाटी खाली ठेवली आणि खाली ती पाटी ठेवली त्या क्षणी त्या पाटीमध्ये असणारी विठ्ठल रुक्माईची मूर्ती दिसेनाशी झाली. आणि रडत रडत ती जी महिला आहे ती म्हणाली की बाळांनो, तुमच्यामुळं माझ्या विठ्ठलाला विटा उचलाव्या लागत्यात, तुमच्यामुळं माझ्या विठ्ठलाला विटा व्हाव्या लागत्यात. आणि असं म्हणून ती नाहीशी झाली. मला जाग आली, बघतो तर कुठे कोणीच नाही. जाऊन द्या मरून परत तसं डोक्यावरती पांघरून घेतलं आणि तसंच शांतपणे झोपण्याचा प्रयत्न केला. झोप काही लागत नव्हती. नंतर काही वेळाने थोडीशी झोप लागली आणि परत अजून ती जी महिला आहे ती स्वप्नामध्ये आली. परत अजून डोईवरती पाठी होती, त्या पाठीमध्ये थोडासा चिखल होता आणि त्या चिखलावरती विठ्ठल रखुमाईची मूर्ती होती. त्या महिलेने परत ती पाठी खाली ठेवली आणि परत ती बोलू लागली. परत ती व्याकुळ होऊन रडत रडत बोलू लागली, बाळांनो, तुमच्यामुळं माझ्या विठ्ठलाला विटा व्हाव्या लागत्यात. बघा तुम्ही माझं खोटं वाटलं असं तर दररोज येऊन तुम्ही इथं. परत मात्र जाग आली. परत बघितलं तर कोणीच नाही. दिवस उजाडला. दिवस उजाडल्यानंतर शाळेमध्ये गेलो आणि शाळेमध्ये गेल्यानंतर मधल्या सुट्टीमध्ये असंच आम्ही निवांत गप्पा मारत थोड्या वेळ बसायचो. आणि त्यावेळी एक विषय निघाला की अरे काल आपण कसं त्या पंढरपूरमध्ये फोटोवाल्याला फसवलं, अगदी फुकट फोटो काढून आणलं. अशी आमची चर्चा रंगली आणि चर्चा रंगताच आमच्यासोबत जो एक दुसरा मित्र होता तो बोलला की अरे काय फोटो आपण फुकट आणले. रात्री एक माझ्या स्वप्नामध्ये बाई आलेली होती. अगदी मळकट रंगाची साडी होती आणि ती वीटभट्टीवरती काम करत होती आणि काम करता करता ती डोक्यावरती मातीची पाटी घेऊन आली आणि त्याच्यामध्ये म्हणा विठ्ठल रखुमाईची मूर्ती होती. आणि ती जवळ येऊन रडत रडत मला म्हणाली की बाळा, तुझ्यामुळं माझ्या विठ्ठलाला विटा व्हाव्या लागत्यात. तुला खोटं वाटत असेल तर उद्या येऊन बघ इथं. मीही त्याला बोललो, अरे असंच मलाही स्वप्न पडलेलं होतं. अशीच एक मावशी, अशीच एक महिला माझ्याही स्वप्नामध्ये आलेली होती. नक्की काय असेल बरं? आणि आमची ही चर्चा सुरू असताना दुसरा एक जो आमच्यासोबत मित्र होता तो अगदी शांत बसून सगळं काही ऐकत होता. आणि अचानकपणे तोही बोलला की काही जरी झालं तरी एक दोन दिवसामध्ये आपण तिथे जाऊयाच आणि ती स्वप्नामध्ये आलेली महिला कुठे त्या वीटभट्टीवरती कामाला आहे ते आपण बघायचंच, काही जरी झालं तरी बघायचंच. आपल्यामुळं काय तिच्या विठ्ठलाला विटा व्हाव्या लागल्यात, नेमकं काय याचा अर्थ आपल्याला समजत नाही. माझ्याही स्वप्नामध्ये तशा प्रकारची ती महिला, तशा प्रकारची ती काकू आलेली होती.
असं कसं शक्य आहे की तिघांच्याही स्वप्नामध्ये ती महिला जाईल? कधी बघितलेलं नाही, कधी मनामध्ये आलेलं नाही, कधी चिंतलेलं नाही. नेमकं काय प्रकार आहे? आम्ही ठरवलं की जायचंच आणि जवळपासच्या 2-3 वीटभट्ट्या होत्या आम्हाला माहिती, त्या ठिकाणी बघायचं. साधारणतः एक 4-5 दिवस गेले आणि एक दिवशी आम्ही नियमितप्रमाणे पंढरपूरला गेलो. गेल्यानंतर अलीकडच्या बाजूला वीटभट्टे आहेत बघा, तर त्या ठिकाणी गेलो, तिथे कोणीही त्या प्रकारची महिला वगैरे कोणी नव्हती. नंतर पुढे गेलो, दुसऱ्या वीटभट्टीवरती बघितलं, त्या ठिकाणी बघतोय तर काय, खरंच एका झाडाखाली ती जी आमच्या स्वप्नामध्ये आलेली महिला होती, ते जे आलेल्या मावशी होत्या त्या एका झाडाखाली बसलेल्या होत्या. आणि जवळच आमचं लक्ष गेलं की ज्या ठिकाणी आम्ही फोटो काढलं होतं आणि पैसे न देता त्या मुलाला फसवून आम्ही तिथून निघून आलेलो होतो, तो मुलगा त्या महिलेच्या बाजूला बसलेला होता आणि तो तिचाच मुलगा होता. आम्ही गेल्याचं तिथं बघितलं, तो जो मुलगा आहे उठून उभा राहिला आणि त्या बसलेल्या महिलेला म्हणाला की मम्मी, आई बघ, ह्यो हीच ती पोरं, ह्यांनीच फुकट फोटो नेले आणि म्हणून मला त्या फोटोवाल्यानं कामावरून काढून टाकलं. बघा मंडळी, अगदी विश्वास बसणार नाही, आपल्या कल्पनाशक्तीच्या पलीकडची ती त्या विठुरायाची ही योजना असू शकते. तर त्या ठिकाणी गेल्यानंतर ती जी महिला आहे ती आमच्या स्वप्नामध्ये आलेली, ती त्या ठिकाणी जशी स्वप्नामध्ये आमच्या रडत बोलली की बाळांनो तुमच्यामुळं माझ्या विठ्ठलाला विटा व्हाव्या लागतात, तसं ती तिथं गेल्यानंतर परत तिने डोळ्याला पदर लावला आणि म्हणाली, बाळांनो तुमच्यामुळं माझ्या विठ्ठलाला विटा व्हाव्या लागतात. बघा तुम्ही. आणि खरंच ती एक वीटभट्टी होती, वीटभट्टीवरती तो मुलगा आणि त्याची आई ती कामाला होती. आणि तो जो मुलगा होता तो चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये एका फोटोग्राफरच्या हाताखाली कामाला होता. वीटभट्टीवरती साधारणतः ती जी त्याची आई आहे तिला 250 रुपये एवढा रोजगार रोजचा तो भेटत होता आणि तो जो मुलगा आहे त्याला 100 रुपये भेटत होते, कारण तो लहान आहे म्हणून. आणि इथे वीटभट्टीवरती काम करायचं त्याच्याऐवजी तिथं फोटोग्राफरच्या हाताखाली काम करायचं म्हणून तो तिथे जायचा आणि तो फोटोग्राफरही त्याला दिवसाला फक्त 100 रुपये द्यायचा. आणि त्या मुलाचं काम एवढंच की त्या फोटोग्राफरने बनवलेले फोटो, काढलेले फोटो गिरायकाला द्यायचे आणि गिरायकांकडून ते पैसे घ्यायचे आणि त्या फोटोग्राफरला द्यायचे, एवढंच काम. परंतु आम्ही पैसे न देताच तिथून आलो, त्याच्यामुळं तो फोटोग्राफर खवळला त्या मुलाला, कारण त्या मुलाची जबाबदारी होती पैसे घ्यायचे. तो खवळला आणि त्यानं त्याला कामावरून काढून टाकलं, तू उद्यापासून नको, मी दुसरा मुलगा बघतो असं सांगितलं. आणि त्याच्यामुळे ह्या मुलाला ते फोटोचं काम सोडून इथं वीटभट्टीवरती कामाला यावं लागलं. आणि आईसोबत तो विटा व्हायच्या, इथून तिथून विटा इकडे तिकडे 2-3 2-3 विटा हातामध्ये नेऊन <clears throat> एक ठिकाणी साचवायच्या, असं ते त्या ठिकाणी काम करत होते. याच्यामध्ये तो जो मुलगा आहे की ज्याला आम्ही फसवून पैसे न देता तिथून निघून आलो, ह्या पोराचं नाव खरोखरच विठ्ठल असं होतं आणि तो त्याच्या आईसोबत त्या वीटभट्टीवरती काम करत होता. खरं तर हा प्रसंग सांगितल्यानंतर थोडासा चमत्कारिक आणि काल्पनिक वाटू शकतो, की कशा पद्धतीनं ती जी त्याची आई आहे हे आम्हा तिघाही मित्रांच्या स्वप्नामध्ये आले आणि म्हणाले की बाळांनो, तुमच्यामुळं माझ्या विठ्ठलाला वीटभट्टीवरती इटा उचलाव्या लागते आहेत. हा खरं तर त्या पांडुरंगाचा साक्षात्कार म्हणावा लागेल, परंतु याच्याही पुढं त्या विटीवरच्या मालकाची फार वेगळी योजना होती, फार वेगळी त्या विठुरायाची लीला होती. ती लीला काय होती ती आता तुम्हाला लगेच समजणार आहे. आता त्या वीटभट्टीवरून आम्ही परत जाऊ लागलो आणि परत घरी येत असताना मात्र आमच्या शाळेमधल्या शिपायानं आम्हा तिघांना बघितलं. तिघांना बघितल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना आमच्या वर्ग शिक्षकांना सांगितलं की ही तीन पोरं काल शाळेमध्ये नव्हती ना, तर ही तीन पोरं शाळा बुडवून तिकडं पंढरपूरला फिरायला गेलते, वीटभट्टीवरून नको तिकडं बोंबलत फिरत होते. आता दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी गेल्यानंतर, शाळेमध्ये गेल्यानंतर शिक्षकांनी आम्हाला थोडंसं बाहेर बोलवून घेतलं आणि ते शिक्षक असे होते की तेही त्या पांडुरंगाचे भक्त होते, गळ्यामध्ये माळ होते आणि ते कधीही पोरांना, कधीही शाळेमधल्या मुलांना छडीनं मारत नव्हते. त्यांनी जवळ घेतलं. त्या शिक्षकाचा मार असा होता की थोडंसं असं कानाला धरायचे, असे ओढायचे आणि पाठीवरती थोडीशी हलकी थाप टाकायचे. झालं एवढीच त्या शिक्षकांची शिक्षा. त्यांनी आम्हाला बाजूला बोलवून घेतलं आणि म्हणाले की का रे गदड्यानो, शाळा बुडवून बोंबलत बाहेर फिरता का? काल कुठे गेला होतात मला सगळं समजलंय. असं तसं झालं. परंतु त्या शिक्षकांचा राग यावेळी मात्र थोडासा वेगळा आम्हाला दिसला आणि त्यामुळे सगळा काही प्रसंग त्या शिक्षकाला आम्ही सांगितला. त्या शिक्षकांच्या मनामध्ये थोडं काहीतरी एक भावनिक वादळ वेगळंच तयार झालेलं होतं. ते थोडेसे शांत झाले, परंतु तरीही दोघा तिघांना आम्हाला त्यांनी कानाला धरून थोडं थोडं ओढलं आणि पाठीवरती सहज मार दिला, सहज थाप टाकली. आम्ही जाऊन वर्गामध्ये बसलो. मात्र दुसऱ्या दिवशी ते शिक्षक शांत बसले नाहीत. तेही पंढरपूरचे शिक्षक होते आणि त्यांनी ज्या वीटभट्टीवरचा तो प्रसंग आम्ही सांगितला त्या वीटभट्टीवरती ते गेले, त्या मुलाला जवळ बोलावलं आणि त्याला सांगितलं की गेल्या आठवड्यामध्ये तुला बाळा ज्या तीन पोरांनी फसवलं होतं ना, त्या पोरांना मी शिक्षा दिली आहे. त्यांनी तुझ्याकडून फोटो काढून तुला पैसे दिले नाहीत. ते माझ्याच शाळेमधली पोरं आहेत, त्यांना मी चांगलं मारलं आहे, चांगला चोप दिला आहे असं त्या पोराला सांगितलं आणि त्याला समजावून सांगितलं की बाळा तूही शाळेला चल. त्याची जी आई आहे तिलाही समजावून सांगितलं की याला शाळेमध्ये पाठवा. आणि खरं तर त्या पोरानं इयत्ता 5वीमध्ये शाळा सोडलेली होती. हे शिक्षक त्या ठिकाणी त्या पोराला भेटले, त्याच्या आईची वगैरे समजूत काढली आणि त्यांना त्या पोराला शाळेमध्ये पाठवायला सांगितलं. आणि दररोज ते शिक्षक साधारणतः 1, 2, 3 वर्ष स्वतःच्या सोबत त्या पोराला शाळेमध्ये घेऊन येत होते. आणि शिष्यवृत्ती वगैरे स्कॉलरशिपची परीक्षा असते, पुढे जाऊन 8वीमध्ये काहीतरी ती परीक्षा झाली आणि त्याच्यामध्ये पहिल्या 3 नंबरमध्ये त्या पोराचा नंबर होता. आणि तो जो मुलगा आहे त्याची सध्या 10वी झाली आणि 10वीमध्ये त्याला अगदी चांगली मार्क भेटले आणि मार्क भरपूर असल्यामुळं एका इंजिनिअरिंगच्या सरकारी कॉलेजमध्ये त्याचं अगदी मोफत फुकट ॲडमिशन झालं.
आणि गेल्या महिन्यामध्ये त्याची जी आई आहे ती आमच्या वर्ग शिक्षकांना भेटली होती. ते जे आमचे वर्ग शिक्षक सर होते ते आता रिटायर झालेले आहेत. तर गेल्या महिन्यामध्ये त्या शिक्षकांना भेटल्यानंतर त्या आईनं सांगितलं की तुमच्या शाळेमध्ये ती तीन जी पोरं होती का त्यांना आता मला भेटायला बोलवा. खरं तर मंडळी, ही जी योजना होती त्या विटेवरच्या मालकाचीच होती. ही जी अद्भुत जी प्रचिती आहे, हा जो अद्भुत साक्षात्कार आहे तो त्या विटेवरच्या मालकाने घडवून आणला की कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आम्ही फोटो काढायला गेलो, त्या फोटोचे पैसे दिले नाहीत. परत आम्ही आलो, स्वप्नामध्ये त्या मुलाची आई आली आणि सगळं काही जे काही घडलं आणि एकंदरीतच आमचे जे शिक्षक आहेत त्या शिक्षकाचा आणि त्या मुलाचा संबंध कशा पद्धतीने घडून आला याच्या मागे त्या विटीवरच्या मालकाची साक्षात त्या पांडुरंगाची लीला आहे. आणि खरंच अशा पद्धतीनं त्या मुलाच्या जीवनामध्ये अद्भुत असा बदल घडून आला. आणि ती जी आई आहे ती त्या आमच्या वर्ग शिक्षकांना सांगित होती की खरंच सर तुमच्यामुळे, नाहीतर हा जो मुलगा आहे हा आयुष्यभर माझ्याचप्रमाणे माझ्यासारखाच या वीटभट्टीवरती विठा उचलत राहिला असता, विठा तयार करत विठाचं ओझं त्याला वाहू लागलं असतं. तर खरंच मंडळी, त्या ईश्वराची ती योजना म्हणावी लागेल. आणि असे अनेक अनुभव पुढे जाऊन अनुभवायला भेटले आणि त्याच्यामुळं देव आहे याच्यावरती आमचा विश्वास बसला. नाहीतर देव वगैरे आम्ही काही मानत नव्हतो, अगदी नास्तिक होतो. देवदर्शनासाठी जरी गेलो तरी लांबूनच देवाचं दर्शन घ्यायचो आणि बाकीकडेच इकडे तिकडे फिरत बसायचो. परंतु नाही, या जगामध्ये खरंच देव आहे आणि देव कशा पद्धतीनं प्रचिती देतो, कशा पद्धतीनं एखाद्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये त्या देवाची साक्षात विभूती अनुभवायला भेटते आणि एखाद्याचं कल्याण होतं, एखाद्याचं जीवनाचं सोनं होतं, हे आजच्या व्हिडिओमधून बघायला भेटलं. वेदांनाही नाही कळला अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा. वेदशास्त्र पुराण या सगळ्यांना सुद्धा हा देव कळला नाही, हा विटेवरचा मालक कळला नाही, हा भगवंत कळला नाही. आमच्यासारख्या सर्वसाधारण पोरांना काय कळणार त्या वयात, परंतु आता मात्र तो देव कळलेला आहे, खरंच देव आहे. तर हा एक प्रसंग तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न केला. धन्यवाद मंडळी. रामकृष्ण हरी. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. रामकृष्ण हरी.